श्री स्वामी समर्थ. मी माझ्या मुलासाठी एक गाणं म्हणते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. बाळात सुख बाळ नारवाल्यात निजली ग निजली, बाळत नारवाल्यात निजली निजली. एरी ग गाय वासराची प्रेम पाण्यात भिजली ग भिजली, प्रेम पाण्यात भिजली भिजली. गिरणीचं काम बाळा नार सांगती वंगाळ ग वंगाळ, नार सांगती वंगाळ वंगाळ. सांगते बाळा तुला राघूजीवर सांभाळ र सांभाळ, राघूजीवर सांभाळ सांभाळ. मजुरी करून मी राहीन घराला ग घराला, मी ग राहीन घराला घराला. शाळेत घालीन मी माझ्या लाडक्या बाळाला ग बाळाला, माझ्या लाडक्या बाळाला बाळाला. बाळ शाळेत जाईल, बाळ डॉक्टर होईल ग होईल, राघू डॉक्टर होईल होईल. दुबळी त्याची आई त्याचं सुख ग पाहिलं ग पाहिलं, त्याचं सुख ग पाहिलं पाहिलं. नको तुझा दादा पुरणपोळीचा र बेतर बेतर, तुझा बेत पुरणपोळीचा पोळीचा. नको रे दादा मला मान देऊ लुगड चोळीचा र चोळीचा, नको लुगड चोळीचा चोळीचा. नाही अपेक्षा दादा मला तुझ्या र धनाची र धनाची, दादा तुझ्या र धनाची धनाची. कष्ट र करील दादा तुझी बहीण मानाची र मानाची, तुझी बहीण मानाची मानाची, दादा तुझी बहीण मानाची मानाची, बहीण मानाची मानाची. श्री स्वामी समर्थ.